जल्लोष विजयांचा, जल्लोष विजयांचा, जल्लोष विजयांचा. धामणगाव रेल्वे विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार प्रतापदादा अडसड यांनी दणदणीत विजय संपादन केल्याबद्दल चांदूर रेल्वे शहर वतीने हार्दिक अभिनंदन केले. महायुतीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या अपार मेहनतीमुळेच आजचा विजय मिळाला असून सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आभार यावेळी व्यक्त केले.
सध्या जे काही माहिती येऊन राहिली आहे त्यामध्ये महायुती प्रचंड बहुमताकडे वाटचाल करून राहिली आहे. त्यामुळं या 5 वर्षामध्ये जे दोन सत्ता होत्या, 2.5 वर्ष महाविकास आघाडी आणि 2.5 वर्ष महायुती, त्यामध्ये जनतेनं स्पष्ट कौल दिला आहे की कोण चांगला कारभार करू शकतं आणि या महाराष्ट्रातील जनतेची काळजी कोण घेऊ शकतं. जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुती मोठ्या प्रमाणात समोर जात आहे आणि धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा जनतेने माझ्यावर पूर्ण विश्वास दाखवला, त्याबद्दल मी सर्व मतदार बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो आणि महायुतीला सुद्धा सगळ्या उमेदवारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.